सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. राज्यातील सर्व शाळा दिनांक सहा ऑगस्ट रोजी बंद राहणार. शिक्षकांच्या विविध मागणीकरिता शाळा बंद आंदोलन. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाने पुढाकार घेऊन संस्थाचालक संघटना तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अठ्ठावीस संघटना एकत्र येऊन दिनांक सहा ऑगस्ट रोजी शाळा बंद आंदोलन पुकारणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील विशेषतः अनुदानित शाळा यामध्ये मराठी माध्यमांच्या शाळांमधील कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी वारंवार शिक्षक आमदार विधानसभेत प्रश्न उपस्थित करीत आहेत. तरी देखील सदर प्रश्नांवर राज्य शासनाकडून उदासीनता दिसून येत आहेत. यामुळे सदर कर्मचाऱ्यांकडून दिनांक सहा ऑगस्ट रोजी शाळा बंद आंदोलन करण्यात येणार आहे. तर शाळा बंद आंदोलनाच्या प्रमुख मागण्या नेमक्या काय आहेत पाहूया. यामध्ये आंदोलनकर्ते शिक्षक कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सेवक संच शासन निर्णयामध्ये बदल करावी व ज्या ठिकाणी शाळा त्या ठिकाणी मुख्याध्यापक हे पद मंजूर करण्यात यावेत. तसेच दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या विनाअनुदानित तसेच अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचा निर्णय तातडीने जाहीर करण्यात यावा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मान्यता मिळावी. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांच्या नियुक्ती तातडीने देण्यात याव्यात किंवा शिक्षकांची नियुक्तीसाठी परवानगी मिळावी. तसेच चतुर्थ श्रेणीमधील कर्मचाऱ्यांच्या मानधनावर नेमणूक न करता त्यांना जुन्या आकृतीबंधानुसार कायम वेतनावर नेमणूक करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच अनुदानाचा टप्पा हा शंभर टक्के जाहीर करण्यात यावा. शाळांमध्ये कला, क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यास परवानगी देण्यात यावी. शिक्षक कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम सुविधा देण्यात यावी. अनुदानीकरिता पात्र ठरणाऱ्या वरिष्ठ महाविद्यालय यांना अनुदान जाहीर करण्यात यावे. तर पदोन्नती प्रक्रिया तात्काळ राबविण्यात याव्यात. अशा विविध मागणीकरिता दिनांक सहा ऑगस्ट या दिवशी राज्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ व इतर शिक्षक कर्मचारी संघटनामार्फत घेण्यात आला आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.